दहा मुरडून सज्ज झाला. गट क्रमांक दहा मध्ये या ठिकाणी लढत पाहायला मिळणार आहे. पाठीमागे या मैदानाचा नऊ आहे सुटला. गट क्रमांक दहा सुटला आणि दहा मध्ये या ठिकाणी तिघांच्यात लढत चालवली. सुंदर आणि शिस्तबद्ध सासवडकरांचं श्री छत्रपती शिवाजी महाराज गणेशोत्सव मंडळ आयोजित मैदानातील दहा पळतोय आणि दहा मध्ये या ठिकाणी तिघांच्यात लढत चालवली होती. आता दोघांच्यात चालवली. पंच बाद कोण झालाय बघा. सुंदर अशा गाड्या पळतात. आड्याल रायफल आहे, पड्याल कन्हैया, अतिशय सुंदर.
वळवा चला, आठ पाठीमागे जो ठेवला होता आठ वळून घ्या.
निकाल cameraman third umpire S T C कडे या ठिकाणी कैद झाला. पंच निकाल बघताय दहाचा आठ सुटण्यासाठी सज्ज. गट क्रमांक या मैदानातील अकरा ते वीस वाले बैलगाडी मालक गाड्या झुपून तयार राहा. मागाशी सुंदर गाडी पाहिली होती. गट क्रमांक नऊ मध्ये स्वराज संदीपया पिंटू शेठ मोडक वडकी, सरपंच केरबा शेठ मोडक वडकी पुणेकरांचं कॉकटेल उर्फ सुंदर. त्याबद्दल या ठिकाणी सुंदर गाडी आणली होती सनी ड्रायव्हरनं. सनी ड्रायव्हरला या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन त्यांना पाचशे रुपयाचं बक्षीस आलं. आपलं मनपूर्वक धन्यवाद. आठ सोडायचा आहे.
अकरा ते वीस वाले तयार राहा, अकरा ते वीस वाले.